म्हणलं मी.
हो का भावा बहिणींनो, आलोय बघा आताच. काय तुम्हाला सांगायचंय, लय धावपळ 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 झाली. नवीन सामान आणलंय आता सगळं. लय धावत पळत धावत पळत गेलो आणि धावत पळत धावत पळत आलो. हे काय इकडं हे धर ग माझी बॅग. येऊ.
हा, ते बरं झालं आणलं नाही, निघालं नसतं.
आ निघलं नसतं? कस काय निघलं नसतं? मागच्या वेळेस काढलं होतं.
हा, पण ते आता फार दोन गेलं ना.
पाणी पिते. लय दाजीच्या महागन माझ्या महाग दा भाऊ बहिणींना धावपळ. नवीनच आणलंय आता साडग, मोटार टाटर. आता होईल का घोटाळा? हा हे का किती जीवाला त्रास आमच्या झाला बघा. पळू पळू जा पळू पळू आलो. हा
चालूच असतंय गोठा लाईट आहे.
इलेक्ट्रिक वस्तू आहेत. अरे देवा देवा देवा, पाणी नसल्यावर लय येड्यावानी होतंय भाऊ बहिणीनं, काय सांगावं. म्हणलं आता दसरा काढायचा, त्यात ह्यो राडा मोटरीचा हो का उपसून टाकली बाहेर. नवीन आणलंय साडग हा सगळंच. कोणची मोटर आणली व?
व्हीनस.
विनसची मोटर आणली, विनसची. तुमच्याकडे काय किंमत आहे? आम्ही आणली 11,000ची. तुमच्याकडे काय किंमत आहे भाऊ बहिणीनं विनसच्या मोटरची सांगावं का? आम्ही फसलो गंडलो, काय सांगायचंय लय.
टाकलं आम्हाला.
हा
टाकलं काय पैसा.
टाकलं का काय मग काय तर आपल्याला एक तर कळत नाही भाऊ बहिणीनं यातलं. आणि तुम्हाला सांगते टाटर बी नवाच आणलाय आणि लय वैतागलो सारखं 4 दिवसाला 8 दिवसाला आणि महिन्यालाच आणि 2 महिन्यालाच आहे ना काय नाही काय घोटाळा निघायचा. टाटरचं झालं की मोटरचा, मोटरचं झालं की टाटरचा, वैतागून गेलो.
त्याला बी बरंच पैसे सारखं. आणि मग म्हणलं आता काय करणार, म्हणलं सकाळी डोकंच फिरलं, एकतर पाणी नाही काय नाही, आणि मग डोकं इतकं फिरलं ना, मग तुमच्या दाजीला म्हणलं ती मोटर म्हणलं राहू द्या, म्हणलं चला पहिलं तालुक्याला चला, म्हणलं मला आहे ना ही झंझट ठेवायचीच नाही सारखं. किती टेन्शन येत आहे पाणी नसल्यावर माहित आहे का? हा, पाणी नसल्यावर किती टेन्शन येत आहे. दाजींना म्हणलं हिला आता मोटरला जर नीट कराय जर न्यायची म्हणलं तर 2-3 दिवस असंच जातेल. तर म्हणलं मला काय ती जुळणार नाही म्हणलं खेळ, म्हणलं ही सवडी आणते, म्हणलं इमर्जन्सी म्हणलं घरात नीट करून ठेवा, आणि तो टाटर पण घरात इमर्जन्सी ठेवा, जे करून पुढं काय प्रॉब्लेम आला तर ही घेता येईल आणि डायरेक्ट बोर मध्ये टाकता येईल. पण म्हणलं आता सध्या म्हणलं नवीनच आणू. आणि तो का ती नवीन आणलंय आता सगळं साडगं काढा की खोला की. हो का, वैतागून गेलाय जीव, काय सांगायचं तुम्हाला.
मी तोपर्यंत ही जोडतो.
बरं झालं आज दाजी घरी तरी होत, सुट्टी तरी होती, नाही तर अवघड झालं असतं. आज बुधवार माझ्या ध्यानात सुद्धा नाही आज बुधवार आहे म्हणून. एवढा परपंचाची गणगण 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 डोक्याला, काय सांगायचं. काय जोडता? जोडेल ना फिटर.
पेक बांधलं काय लागलं याने? त्याला चाकू सांगता येईल.
मोटर जवळ टाकत नाही ना तवर जीवाला चैन नाही पडायचं माझ्या, पाणी <laughs> हे करत नाही तवर. लय कुटाण झाला भाऊ बहिणीनं, काय सांगायचं तुम्हाला. अगं शिवण्या तू कुठे हिंडती?
अगं ते मुंगूस आहे का, ते पिल्ला ती जाळ आहे का ती कोंबडीची, त्याच्या खाली घुसून ह्यांना पिल्लांना बाहेर काढत होते.
हा
आणि पिल्ल आणि कोंबडी मोठ्या मोठ्याने ओरडत होती.
चांगलं चाबर आहे की मुगास मग.
मग गेले बघितले तिथं मुंगूस होता.
बायडा त्याच्या कोंबड्याच्या पिलांना बाहेर काढतय मुगास.
हो का? नवीन साडग आहे सगळं आता. म्हणलं होतं हिथंच द्यायचं, जोडून द्यायचं चाललं होतं माझ्या डोक्यात ते पेटी आणून हिथं भिताडाला.
त्या समोरून वासाड लागते ना त्याला पावसात.
पेटीला काय होतंय त्याला? पेटी
पीटीला जमन ना, जमतं की ठोकाय.
पेटीतच की म्हणती मी.
हा पीटी असल्यावर नाही काय, पण ते पीटी आणाय पण
माझं आलतं व डोक्यात हिथं, पण म्हणलं परत म्हणलं नको बाय भिताडाला बुक्षी पाडायला. हो का?
टाटर नवा चांगला बघा.
घड्याळ आहे काय त्याला?
स्टार्ट ऑफ लाईट लागणार, व्होल्टेज दाखवणार सगळं. बाकीचं सामान बी आणलंय. हे किल्पा गिल्पा न्यायला दिलं ना, ती नाही निघल्यावर काय करायचं म्हणून हे दिलं.
लय पैसा घालून आले भावा बहिणीनं, लय टेन्शन आलंय, काय सांगावं तुम्हाला.
काय करता मग आता?
अगं मम्मी, पार्सल काय आलं माहितीये का?
फुलाचं बोलावलं होतं मी.
पण कोणत्या कोणत्या फुलाचं, कसलं फुलं आहे?
बी सगळं आहे ती मिक्स फुलं आहे तर.
कलर कलरचे का?
बघू बरं, आण बरं कसलं आहे दाखव.
आणि त्याच्यात एक पाकिट मोकळच आहे.
बसू का 5 मिनिट?
बसा की
अरे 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 अरे,
बसा.
काय हे लय डोक्याला ताप झाला. 3 बाऱ्या मोटरीचा घोटाळा झाला, 3-4 बाऱ्या. टाटाचा असा किती वेळा झाला ते सांगता येत नाही, पण मोटर जळायची 3दा जळालेली आणि कवर सारखं तिला नीट करीत बसावा. हा वैतागला जीव.
वैतागला जीव.
त्याच्यामुळं आहे ना ही सरळ सरळ
काढावं हे.
हे आता कसले माहितीये का?
हं?
गार्डन.
काय आहे?
बी आहे तर बी.
कशाची?
वेगवेगळ्या फुलांचं बी. आणि एवढं एवढंच का दिल्या तर या? लईच बाया मोठं मन करून भरले पाकिटात बी.
ते.
हा, लईच मोठं मन करून भरलेलं दिसत्यात. मोकळीच पाकिट दिल्यात का काय? हा, काय बाई नवालच काय बाय मोठं.
लय पाकिट आहे ती. एक पाकिट आहे तेव्हा.
ते सगळ्यात एकत्र मिक्स करायचं सगळं. बघा की कसलं गार्डन होतंय आता.
सगळं द्यायचे ते.
वेगवेगळ्या फुलाचे.
हं.
कसं आहे भावा बहिणींना सिस्टीम? त्याचं बी लई हे झालं होतं त्या टाटरचं, सगळं लुचच झालं होतं ती. 7-8 वर्ष झालं ना राव त्याला बी.
अजून कसं टिकायचं मग त्यांचं?
हा, माणूस जसं जसं वय होईल तसं गळून जात या का नाही जात?
हम्म.
माणसाच्या माग दुखणे आहे तर मग ती तर काय म्हणतात का नाही, माणसाने बनवलेली वस्तू आहे इलेक्ट्रिक. हा, तर चला भावा बहिणीनं, आलोय आता तुमचं दाजीन मी तालुक्यावनं. खाल्लं पोटाच्या आगीला दोन दोन वडापाव.
दोन दोन वडापाव. काय करता मग आता?
काय करता? हा?
ही काय दिलंय नेमकं?
ती बांधाय दावा नको होय, दोरी नको होय मटरीला.
असं आहे होय.
हं?
हो हो.
हा?
आपल्या डोक्यात नाही पण त्यांच्या डोक्यात आहे म्हणायचं.
त्यांना माहित असतं काय काय लागतंय काय काय नाही ती. तर चला बसलो तर आता खपा खपा मोटर सोडायची. खपा खपा मोटर सोडलं की लगेच खप कोणी मोटरीचं बटन टाकायचं की खपा खपा पाणी पहिलं धुवून काढती. पोरचे फिरचे लय मला लय कस तरी व्हायला लागलंय बघा. ती पाणी नाही ना, आणि त्याच्यात आहे ना एवढं आपला टोम्या बसतो ना असा पोरचे मध्ये, सारी केसन हिन पाडतो त्याच्यात. मग लय चिडचिड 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 वाटते हो. ही अशी घाण घुण बघितली ना मला जरा वेगळंच, म्हणजे माझं मन लागत नाही, रमत नाही, मला असं फ्रेश वाटत नाही घरदारात असं दिसल्यावर.
होय व?
आका दिवस गेला असाच. होय.
नाही व, पण ती काही म्हणा, मला एका गोष्टीचं विशेष वाटतं व.
काय?
एखादी जर आपण कोणची जर समजा जुनी वस्तू असली बर का, जुनी आता ही म्हणजे कामाला येते, म्हणजे आता तिचं सारखं घोटाळा होतोय, म्हणजे ती साथ द्यायना तिचं शरीर तिला मोटरीचं, थोडक्यात उदाहरण सांगते.
हं. हं.
मग तिचं सारखं काय नाही काय प्रॉब्लेम येतोय, सारखा काय नाही काय प्रॉब्लेम येतोय. मग आता आपण नवीन वस्तू आणली, आपण आता हिला नाव जायला लागलो, तिला नाव ठेवायला लागलो, बरोबर का नाही?
नाही बाबा, ही मोटर 8 वर्ष झालं साथ दिली, हिला नीट करायची.
<laughs> नाही सांगते मी.
मग
आता कसं म्हणलो आपण, ती वापरतच नाही कोणी, आपणच आणली आणि लईच सारखी घोटाळा काढायला लागली आणि ह्या ना नसती घेतली तर बरं झालं असतं, म्हणजे असं म्हणतोच का नाही. आता नवीन वस्तूची तारीफ करायला लागलो आणि जुन्या वस्तूला नाव ठेवायला लागलो. तसं माणसाचं बी आहे, माणसाचं शरीर जर साथ नाही ना दिलं एखाद्या, काय त्याला सारखंच दुखतंय आणि काय नाही त्या माणसाचं खरं. आणि <laughs> एखादं मग विशेष करते, कोणचं जरी वस्तू माणसाने नवीन आणली की त्याला नाव असतंय आणि त्या मागल्याला नाव ठेवतंय, असं का बरं? शिवन्या इकडे ये, ये चुका त्याची, चल लवकर. गावतात पोरगी बसली तिकडे हिंडत मुंगसन तीन इचू काट्याच. चला भाऊ बहिणीनो, मोटर टाकल्यावर तर दाखवीनच तुम्हाला. आता हाय मोकळं आहे सगळं, ते कागद फिगद बांधून ठेवलाय त्याला. बसतो जरा, लय दमल्यावान झालं राव, पाऊस होता तालुक्यात.